शेडोळ येथे gudhipadwa व बालेपर दर्गाह यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेडोळचे ग्रामदैवत बालेपीर दर्गाह येथे शेकडो भाविकांनी दर्शन घेत कुस्तीचा आनंद घेतला. शेडोळचे सुपुत्र सुरेश इगवे पाटील व सुधाकर कुंभार यांच्या सुसज्ज संकल्पनेतून शेडोळ यात्रेत लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. लावणी महोत्सव व मान्यवरांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सुधाकर कुंभार व सुरेश इगवे पाटील यांनी लावणी महोत्सवाचे आयोजन केल्याने गावातील ग्रामस्थांनी लावणी महोत्सवाला भरभरून प्रतिसाद देत लावण्यांचा आनंद घेतला. प्रसंगी सुरेश इगवे पाटील व सुधाकर कुंभार यांच्यातर्फे भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सुरेश इगवे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की असाच लावणी महोत्सव व सांस्कृतिक कार्यक्रम प्रत्येक वर्षी आम्ही शेडोळच्या ग्रामस्थांसाठी आयोजित करणार असल्याचे त्यांनी सांगितले. शेडोळ येथे यात्रेनिमित्त पारंपरिक पद्धतीने राज्यभरातील सुप्रसिद्ध मल्लांनी कुस्तीचा फड गाजवला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोसायटीचे चेअरमन व्यंकटराव धुमाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडितराव धुमाळ, सरपंच स्वरूप धुमाळ, उपसरपंच विशाल धुमाळ, सतीश गुरुजी धुमाळ, श्रीधर धुमाळ, समाजसेवक माणिक धुमाळ, सचिन धुमाळ, सुरेश इगवे पाटील, सुधाकर कुंभार यांच्यासह शेडोळ ग्रामस्थांच्या अथक परिश्रमाने कार्यक्रम संपन्न झाला.
यांचा सत्कार मनोज शिंदे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.
समोर समोर.
लांब रुंद पिकला बिघा, याची कुठवर ठेवशील निगा. लांब रुंद पिकला बिघा, याची कुठवर ठेवशील निगा. सुरेख वस्तू म्हणजे आवात न जगा, याला कुंपण घालशील किती, जातो चोरांची लई हिकमती. याला कुंपण घालशील किती, जातो चोरांची लई हिकमती. आपले आपण धरावी भीती, आपली आपण धरावी भीती. अर्ध्या रात्री घालतील घाला, अर्ध्या रात्री घालतील घाला. तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा. तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल.
मी सुरेश व्यंकटराव युगवे पाटील, श्रमजीवी महिला विकास केंद्र संस्थापक, पुणे. दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी gudhipadwa सणानिमित्तानं बाळेपीर यात्रेचं आपल्याला गावामध्ये नियोजन केलेलं जातं. तर त्या कार्यक्रमामध्ये गुढीपाडव्याच्या यात्रेमध्ये दरवर्षी प्रत्येक वर्षी आम्ही लावण्याचा कार्यक्रम घेऊन येत असतो. त्या कार्यक्रमाला सहकार्य करण्यासाठी माझे मित्र सुधाकर दु-, अ, कुंभार तसेच सामाजिक कार्यकर्ते माणिकराव धुमाळ हे सर्व सहकार्य करत असतात आणि गावाने या वर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्या सहकार्याच्या प्रोत्साहनामधून आम्ही सर्व कार्यक्रम घेऊन येत असतो. आणि यापुढे अशी सेवा करण्याची ग्रामस्थांनी मला संधी द्यावी आणि असेच कार्यक्रम आणि यात्रेला चांगल्या पद्धतीनं स्वरूप निर्माण करण्याचं काम आम्ही करत राहू, एवढी मी बाळेपीर बाळेपीर यात्रेनिमित्तानं व सर्व गुढीपाडव्याच्या निमित्तानं सर्वांना ना आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमास माझ्या भवितव्यास तुम्ही प्रोत्साहन द्यावं ही विनंती करतो.
लोकनायक न्यूज करिता जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.